चल बाई, आता डाळ लावली, आता भातच लावते, नाही तर मस्त डाळ भात छान लागते. श्रावणीलाही पण आवडते. पण श्रावणीचे पप्पा काय माहीत बाई भात खातीन का नाही, तर म्हणतीन पोळ्याच कर. पाहते, थोडासा भात लावून देते म्हटलं त्यांनी तर करून देईन 2-3 चपात्या त्यांना.
अरे आशा.
बाई बाई, हे आले बाई, दरवाजा उघडाच राहिला. आता बोलतात ते, मला लक्षच नाही. मग अशी त्या ताईसोबत बोलली, दरवाजा लोटूनच घेतला मी, लावलाच नाही.
आशा, काय दरवाजा उघडाच?
नाही, ते आता मी ते देसाई ताईसोबत बोलले आणि इकडे आली. गॅसवर डाळ ठेवली होती तर म्हटलं भात घेतला होते ना, चपात्या करते म्हणून आतमध्ये आली. हा तुम्ही दरवाजा आताच उघडला, मी उघडा ठेवतच नाही ना.
काही नको सांगू आशा, तू मेन हॉलचा तर दरवाजा लावून घेत जा, इकडे राहते एकटी घरात. हा काय निरा, बरं काय तू स्वयंपाक करू राहिली का?
हो का बरं, भूक लागली का? वाटलंच मला. मी ना पटकन 2-3 पोळ्या करते तुमच्यासाठी आणि श्रावणीसाठी आणि माझ्यासाठी भात लावते. डाळ बनवली आज मस्त. मग आम्ही डाळ भातच खातो, नाहीतरी श्रावणीला डाळ भात आवडते, मलाही आवडते. तुम्हाला भात नाही आवडत तर तुमच्यासाठी 2-3 पोळ्या करते, पटकन करते. हातपाय धुवा तुम्ही.
नाही राहू दे आता, फार चांगलं झाला नाही तर मी तेच म्हणून म्हटलं काय माहित स्वयंपाक झाला असेल तर.
म्हणजे भूक लागली ना, करते ना मी, पटकन करते. हो आतापर्यंत झाला असा माझा, रोज तर होतेच, पण ते ना ते ताई बोलत बसल्या तर थोडा वेळच झाला.
हा जाऊ दे, मी फोनच करणार होतो तुला, पण मग माझंच वेळेवर हे झालं. पण आलोच आता घरी, तर चल मग आपण आज बाहेरच जाऊ जेवायला.
डाळ बनवली मी घरी. श्रावणी ट्युशनला गेलेली आहे, ते येईल, तिच्यासाठी काही करून नाही ठेवावं लागत ना. आपण कुठं आता वेळेवर जेवायला जाता, श्रावणी राहते.
नाही ना ग, तिकडच्या तिकडे श्रावणीला घेऊन तिकडे जाऊ आपण. श्रावणीला घेऊन जाऊ ना ट्युशन मधूनच.
असं चला, खुश होईल ते. जाऊ दे, पण मी घरी डाळ लावली होती.
अगं त्याला काय होते, ठेवून ते फ्रीजमध्ये, उद्या सकाळी खाऊ. हा चल तिला सरप्राईज देऊया. एवढे तू तिला 4-5 दिवस झाले हिटीट खेळ बोलली, हा आज छान तिला सरप्राईज देऊया, खुश होईल लेकरू. अगं अभ्यास करा लागते, मूड फ्रेश पाहिजे तिचा. हा आपली पोरगी हळवी आहे, हा तिच्या मनाला लवकर लागते. तू किती चिडली तिच्यावरती. चल आज छान तिला मस्त आपण सरप्राईज देऊया. तिला सांगू नको, फोन नको करू. हा
नाही हो, चिडली म्हणजे मला भीती वाटते. असं वाटते पोरीची जात आहे, दुनिया किती खराब आहे, आपलं लेकरू गरीब आहे, साधी आहे ते. हा ती वाईट नाही आहे पण दुनिया वाईट आहे ना, म्हणून भीती वाटते हो. असं वाटते या भयान दुनियेत आपलं इकडं कोमेजलं लेकरू तर कसं होईल, म्हणून एक मनाला हुरहुर वाटते.
<laughs> मॅडस का, तसं काही नसते. आपण संस्कार चांगले दिले तिला, आपली शिकवण चांगली आहे, आपलं बॅकग्राऊंड चांगलं आहे. हा तिला आजी आहे, आबाजी आहे, तिला मामा आहे, मावशी आहे, आत्या आहेत.
तिला सर्व नाते माहिती आहेत. हा, एवढ्या नात्यात राहिलेली, एवढ्या संस्कारात वाढलेली मुलगी कधी वाया जाणार आहे का? हा, आणि ती तू असा मनात विचार नको आणू. अगं आता हे दुनिया जगच तसं झालंय, ज्याला आपण बापरे असं काहीतरी म्हणून धक्का देऊन पाहतो, ते आजकालच्या पिढीला नॉर्मल वाटतं. एवढाच फरक आहे. मग जनरेशन गॅप कशाला म्हणतात तर यालाच. पण तो जनरेशन गॅप भरून काढणं आपलंच कर्तव्य आहे ना, नाहीतर मुलं आपल्याला बॅकवर्ड समजतील ना. त्यांच्या एवढं स्टँडर्ड नाही व्हायचं, पण त्यांना सांगायचं तर खरी की अरे बाबा हो, आम्ही आहो अन असं असं लहानाचं मोठं झालोय, अपेक्षा आहे की तुम्ही याच्यातलं चोतकर का होईना पण अशाच रीतीने मोठे व्हा, असं त्यांना प्रेमाने सांगावं लागेल ना आपल्याला. हम्म, पिढीला पिढीसोबत जोडून घ्याच लागणार आहे. असं घाबरून किंवा लेकराच्या काळजीपोटी त्याच्यावर चिडून, हिंसा करून, हात उजारून लेकरं सुधारणार नाही आहेत. उलट ते आपल्यापासून दूर जातात. मग त्यांना आता हे वयच तसं आहे, त्यांना तर असं वाटते आई वडील जगातले सर्वात वाईट आहेत आणि आपल्या आई वडिलांना काही कळतच नाही, आपल्याला सगळं काही दुनियाच्या पाठीवर समजते. असंच वय आहे आपल्या लेकराचं आता. जसे लेकरं 10वी 12वीत जातात त्यांना दीड शहाण्णव जे म्हणतो ना आपण, त्या कॅटेगरीत येतात ते. त्यांना असं वाटते की आपल्या आई वडिलांसारखं अडाणी कोणीच नाही, हे खूप बॅकवर्ड आहेत, यांना माहितीच नाही जग चंद्रावर गेलं आणि मित्रांसारखं जिवलग कोणीच नाही. हे या वयात वाटत असते. म्हणून या वयात हलकसं आपण सॉफ्ट कॉर्नरला जायचं आणि मुलांच्या वयात जाऊन त्यांच्या ठिकाणी जाऊन स्वतःचा विचार करायचा की त्यांना काय वाटत असेल, ठीक आहे पाहूया जमते का, हो की नाही. कारण आजकालची पिढी तर काही आपल्यासारखी नाही. आपल्या आई वडिलांनी एकदा आपल्यावर हातही उजारला तरी आपण काहीच नाही वाटायचं आपल्याला. आई वडील, माझे बाबा तर मला नोकरी लागल्यावरही बोलायचे, कितीदा मला गावात गडी माणसांच्या समोर कितीदा बोललेत, म्हणजे शिव्या सुद्धा दिल्या आहेत, बोलणं तर काहीच नाही त्यांना असं, म्हणजे ते काही वाटायचंच नाही. पण आजकाल तर बापा लेकरांचा इगो दुखते आणि त्यांचं ते ते वेगळंच वेगळंच काम आहे. आपल्यासारखं राहिलंय नाही पिढी. आता आपल्याला त्यांच्या पद्धतीनं समजावं लागेल ना त्यांना. हं? चल लवकर तयार हो, तिची ट्युशन सुटील आणि ती चालली ना, आपण तिथं जाऊ, उगाच चुकामुक नको व्हायला. चल लवकर आवर, ती झाकून ठेव, थंडी झाल्याची ना फ्रीज मध्ये ठेवून दे. चल मस्त, उद्या सकाळचं स्वयंपाकाचं टेन्शन गेलं तुझं. हा <laughs> चल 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 लवकर आवर आणि मस्त साडी घाल, साडीत खूप छान दिसते तू.
<laughs> खरंच thank you.
कशासाठी बाहेर जेवायला नेताय म्हणून? ते मी माझ्या लेकीसाठी करतो.
नाही हो, बाहेर जेवायला जाणे याच्यासाठी नाही ना. हा thank you याच्यासाठी की तुम्ही माझ्या जीवनात आले. माझ्या मुलीचे बाबा तुम्ही आहे, एवढे समजूतदार, एवढं समजणारे. मुलीची जेवढी काळजी घेता तेवढीच बायकोची घेतात, तेवढीच आई वडिलांची घेतात, तेवढीच माझ्या वडिलांची सुद्धा घेता. माझ्या भावाचा भाचीचा एवढा विचार करता, स्वतःच्या भावाचा तर करताच करता, पण माझ्याही भावाचा करता. आणि एवढा चांगला माणूस माझ्या जीवनात आला, खरंच त्यासाठी thank you आहे हा.
अरे बापरे, डिनर कॅन्सल करायचं की काय? एवढी बायको लाडात आली.
चला उघडा ना श्रावणी, घरी यायच्या पहिले आपण तिथं पोहोचलं पाहिजे. चला पटकन आवरा. हे बा, हे डाळ थंडी झाली नाही, तिच्यावर झाकण ठेवा, मी पटकन साडी घालते.
<laughs> चल चल लवकर, जास्त मेकअप नको करत बसू, उशीर होईल. चल, तिची ट्युशन सुटायच्या पहिले आपण तिथं पोहोचलो पाहिजे.
हो पटकन आवरते. अहो तुम्ही हातपाय धुवून घ्या ना, तसे आले तर हे फ्रेश व्हा थोडं.
अरे तुला आणि श्रावणीला पाहिलं की मी तसाच फ्रेश होतो. आ? <laughs> चला चला चला, आवरा पटकन. मी हे डाळ देऊ का मग आता फ्रीज मध्ये ठेवून?
नाही नाही, थंडी नाही झाली, ते गरमच आहे. गरम नका ठेवू फ्रीज मध्ये, राहू दे तसं, झाकण ठेवून द्या त्याच्यावर. तिकडून आले की ठेवते मग मी.
ओके.
चालतं का तू सांग मग, मी चालली मग. म्हणशील तर थांबतो, नाही तर मग मी जातो. माझ्या घरचा भाऊ येते माझ्या संग. पण मी म्हणलं त्याला थांबा म्हणलं, मी सुषमाला विचारतो. मग तू नशीन येतं मग मी चालली जातो तुझ्या संग गाडीवर. मी काय बाई भरकन जातो आणि भरकन येतो. चल मग, चालशील तर लवकर मग, जसं टाइमपास काय करू नको. अहो थांब ना मग, येतो ना, येतो ना माय. आता पाय मग आता मला पैशाचाही मिळणार लागेल ना. हा माणूस तर घरी नाही माय. येतो ना. गेलं साडी तर कसं एक खांदी दोन तर घेतल्या घेईन म्हणलं मी बी. <laughs> आता बाई एक दोन हा शेल मध्ये चालली ना, शेलातून तर साजरा गट्टा भरून आला बाई. मग मी तर बाई लय आणतोच तर बाई बा. मी नाही आणत उलसक तुलसक. का भाकरी का उलसक थापतो का आपण? हा? हे जन्मभर भाकरी थापतो रोज या घरातल्या लोकांना खायला एक अन दोन थापतो का? हा? मग साडी कोण एक अन दोन घ्या. हं? मी आता सांगलं मागाच्या माणसाला साजरा ठसून आणले आप्पा. 4-5 तर म्हणलं मागाच्याच लागतील म्हटलं, आणि 7-8 म्हटलं हलक्या घेतो. पाय मा तोंडा इकडे मानावरा म्हणजे मागाच्या 4-5 कशा म्हणजे एकलीच कायच म्हणे तू, एकटीला एकच लागेल ना. मी म्हणलं असं कसं बरोबर आहे ना मग, एक मागाची घे आणि 2-3 साड्या घे. कोणाला देतो का तू? मग एक धुण्यावालीले, एक भांड्यावालीले, एक पोयावालीले, एक लागी त्याचे लेकराचे ढोंगण धुणार राहिले, हा, आणि एक त्याचे बोये धुणार राहिले. मग किती झाल्या मोज ना, 5 जणी झाल्या ना. आता बाई बाई का बा शकुंतला तुला बाया लावल्या का कामाले? माय, मला माहिती नाही हो. मग काय खोटी बोलतो बा, तूच तर करतो बा समजा. कोई येतात ना तुझ्या घरी बाया एवढ्या कामाले, धुण्यावाली, भांड्यावाली, पोयावाली लगे. माय बाई, लेकराचे ढोंग धुवाले बाई ठेवली का लगे? माय बाई, काही खोट्या गोष्टी सांगतो नाही मला, तूच तर करतो बा. मग त्या सगळ्या बाया माहीत सांग, मग मी करतो ना सगळं घरातलं काम, मग तेवढ्या छडा लागणार नाहीत का मला? मी म्हणले एक भांडेवालीले पाहिजे, एक धुण्यावालीले पाहिजे, एक पोया करणारीले वालीले पाहिजे, एक लागे तुमच्या लेकराचं हागणं मुतणं करणारीले पाहिजे, एक म्हणलं तुमचे हे कपडे धुणं आणि खरकटे भांडे घासणं, हा, आणि त्याच्यासाठी पाहिजे म्हणलं एक. पाच साड्या तर मलाच मा सांगत आहेत म्हणलं त्या पाचच्या पाचशी बाया. सांगू का म्हणलं कामाले बाई? हा, तर फफफच करे नवरा. म्हणे नाही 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 बाई, बाई ते बाई कुठे सांगतो म्हणे, ते एक एकच म्हणे कितकाला महिना घेईन. म्हणलं हा हा म्हणलं हिशोब सारखं आहे, लागत असेल तर साऱ्या बाया कामाला लावतो म्हटलं मी, आणि करायचं असेल तर एकलीच सारे कामं करतो, पण शाळा लागतील म्हणलं तेवढ्या, मग कच बसला घरचा माणूस. <laughs> मला भेटवाली बरं आहे हो, हुशार आहेस हो, बरं घेतला नवरा येठीत, असंच पाहिजे त्याइले. घरचा माणूस तर ऐकतच नाही मला, मुजर बोळ्याचा खानावानी गेला ना व, खाली तशी बाणी होईन कोण्या वाणी. मा आल्या तर तुला माहित आहे बुडगान बुडगी किती मुजर आहेत, तर उलशीक बदत नाही बाई. आहे ना माई सासू जाऊन बसली बाई पोरीच्या घरी. हा, तिची पोरगीले काय माय बाई आता 12 महिने झाले माहित आहे, बायपणाचा आराम दिला. आता तर काय लेकराचं काय काय मोठं झाल्यावरची ती का काय सांगा, हं? चाललं फिरलं ना तू की मगच येईन माई सासू. सांग ना आता तिच्या घरी जाऊन बसली, तिच्या घरी धंदा आहे आणि ती धंदा नाही सुनीले. हा, पोरीले धंदा करू लागायला जा लागते, आणि सुनीले धंदा करताना माझ्या सासूचं भल्लं हाडं दुखतात. हा, आंग दुखते, ढमक होते, टंगाया दुखते, कंबर दुखते आणि जीव घाय भरते, आणि ती सट्टाल धंदा करून राहिली अशी का बसलेली गेली का धंदा करायलाच गेली, अशी आहे माझी सासू. आणि त्यातल्या त्यात नवरा आहे तसाच निढंग्या बोड्याचा 10,000 घेऊन गेला, 10,000 बहिणीसाठी. आणि म्या म्हणलं मला एक साडी घेऊन दे ना मग, म्हणे तुला काय साडी घेऊ नाही का म्हणे, काय पाहिजे म्हणे साडी, कुठे चालली म्हणे लग्नाले, असा आहे उद्धट बोळ्याचा. मले 10 रुपये देत नाही बिचारे, आणि बहीणच्या घरी 10,000 घेऊन गेला. म्हणलं सांग कोणती बाई सहन करते का, करते का कोणती बाई सहन? असं किती सहन करू बाई मी या लोकांचं. हो आता तुमचं हातावर पोट, तुम्हाला 10-10 हजार इलं असं. मानवऱ्याला ते एकखट्टा 50,000 रुपये महिना आहे, मग 10,000 दिले त्याला कोणाला यायला त्याला तर मला काही वाटत नाही. मी तर म्हणतो द्या. हा गेली गेली अगं बोळ्याची चालली मोठी द्यायचे बन्याशी बाई काय काय म्हणा मग तू मला काय सांगतो येतं काय सांग मग, नाही तर मी चालली बाई मानवऱ्या संग जातो बाई. माणसा संग गेली कसं दोन साड्या शिल्लक घेतो मी. या जर अशा साडीला हात लावला आणि डोळे वटारले की मागरचा माणूस पहिलेच म्हणते दुकानदाराले हे बी पॅक करा. तिला माहित आहे घरी गेल्यावर जेवा लागते म्हणून. <laughs> सुखानं राहणं असलं आणि घरी जर शांतता लागत असेल तर मग बायकोला कसंच ठेवलं पाहिजे, आता बायको कुठे मुस्क दाबीन ते नवऱ्याले काय नवऱ्याच्या सात पिढ्याले समजत नाही. मागच्या नवऱ्याला बरोबर समजलं मला माणसाले. हो मानावर हेडगावतच नाही, त्याला माहित आहे माझ्या डोळ्यालाच भेटतो, मी बोलतच नाही, फक्त असं बदलल्या डोळ्यानं पाहिलं की झालं ना मग त्याला कळते हिचा पारा सटकला टरलम ते. हो.
गप्पाच घ्या ऐकून शकुंतलीच्या. दन दन कांटी नवरा दारू पिदाळा पंग दारू पिन येते अन लाताना मारतील लाता बुक्के चालली मोठी लकायले नाक्षी होती. मानवरा हाय बाई गरीब, पैसा नाही त्याच्याजवळ, असू ते कसंही मुज्जर ओढ्याचा, पण बाई सुपारीच्या खांडाचं व्यसन नाही बाई त्याले. मला तशी पाचा बोटाचे थापट नाही मारत, जोऱ्यात नाही बोलत काही. मागाचा माणूस तसा नाही बाई. हिचा नवरा भल्ला पैसे कमावते पण दळदळ कांटे व माय, आणि मारीले साड्या घेऊन देते, मग काय फायदा व? आमच्या घरचा बाई असू दे कसाही ऐदी किंवा असू दे कसाही चिकटला, बल्ला चिकट आहे, हातात पैसाच नाही काय करीन. पण असा नाही हो बाई. हा माय दारू दूरच दूर, मानवरा तर सुपारी नाही खात. हं, त्या बाबतीत बाई मायला नशीब काढलं बाई. हो जग्याचा बाप कायच व्यसन नाही, लयच गरीब माणूस आहे तसा. आता पैसा नाही म्हणून करते चिकडले धंदे, आणि आता खानदानी गुण मुज्जरपणाचा. अरे मासारखी एवढी समजदार बायको भेटली म्हणून चालतेच हाय. हाव मी आता समजदार केली बी कैते, पण हिच्या नवऱ्यासारखं नाही हो बाई. हिचा नवरा लय बाई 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 असाच आहे बाई, बदमाश बोळ्याचा, काही ढंग नाही काय काय सांगते, नकाना लिंबू शिलती. तिकडे काळे कारनामे करते आणि इले सोन्या नाण्यानं साडीनं बुजवती, हिचं तोंड मुख ठेवासाठी. मला का माहित नाही काय मल्ली गेली. चल बाई आले असतील बाई ते आले बाई ते बाई असं थंडगार फ्रीजातलं पाणी पाहिजे मग काय तर. आणि कॉफी घेतात कॉफी, मग कॉफी घेते मानावर, चहा नाही देत. स्टँडर्ड आहे ना बाई, मोठ्या मोठ्या लोक श्रीमंत लोक राहते, एवढा पगार कमावते तर तिच्या आवडी निवडी लय न्यारे आहेत बाई, मलाच माहित आहे ते. चल बाई येतो बाई, बरोबर तयारी कर. हा जाऊ मग जाय पारून घे ना एखादी साडी, म्हणशील तर उसने पैसे देतो मी, माझ्याजवळ लय पैसे आहेत. मी पाहतो बाई वा ताजोचे उसने तर काही पाहिजे नाहीत मला, तर बा नाही घरी पण आहेत तसे माझ्याजवळ, तर पाहतो मी फोन लावतो जग्याच्या बापाले आणि विचारतो ये का बरे, मला नाही नेत म्हणत ते. हा येतो ना मी, येतो, मला नाही नेत म्हणत ते. म्हटलं तर खरं बाई येईल आता, पण काय सांगा बाई आता जग्याचा बाप मला हो म्हणते का नाही तर.
काय झालं सुनबाई, कुठे चालल्या तुम्ही? काय काय पैसे नाहीत का तुझ्याजवळ? मनोरनं दिले नाहीत का बा? <coughs> कुठे अंग दुखते का बा? काही दवाखान्यात चालले का काही आणायला चालले?
काय नाही, अंग नाही दुखत. साऱ्या बाया साड्या घेऊन राहिले मामाजी, तुमच्या लेकाले म्हणलं तर तुमचा लेक निरा असं करत राहते. आता बोलली तर मला तोंड दिसते. आ तुमच्या पोरीच्या घरी 10,000 घेऊन गेला म्हणलं तुमचा पोरगा, पण म्हणलं मले उलसक म्हणलं एक साडी घेऊन नाही दिली म्हणलं. आ माझं एक साडी नाही पाना म्हणलं शकुंतली पाना गोटी ऐकला ना तुम्ही आता? 10-10 15-15 साड्या आणतो म्हणते, पा मला एक साडी नाही भेटत. असं मला जती तती जती तती बाई मनच मरते बाई निरा, मला तर बाई निरा जगाच नाही वाटत. जाऊ दे बाई तिकडे.
काच्यासाठी बाई आपल्याला निरा मन मारो मारो मन मारो मारोच राहावं लागते बाई.
सुनबाई.
काय म्हणता मामाजी? आता चहाचा ढसग नाही मांडत मी. स्वयंपाक झाला, जेवण करून घ्या. चहा गी नाही करत मी आता, मला जीवर येते. काही मला कोणी मनासारखं करत नाही, मला नाही ज्याचं त्याचं ज्याचं त्याचं करावं लागते.
सुनबाई, चहा नाही पाहिजे मले. हे पा, इकडे ये.
आता काय म्हणता? तोंड तर मारलं नाही त्याच्या कोणतरी जवळ, पण काच तुमचं पोरगा देते का मला मग 200 रुपये तरी? काय जाऊ मी त्या पैसा तोंड घेऊन?
<coughs> ऐक, माल्या जोड पैसे आहेत ना, 2 महिन्याचा पैसा जमा राय, जमा आहे म्हणून घेतला नाही. तू तू जाय, ने ते पैसे आण. तुला काय आण लागतात, कोणते कपडे तर लेकरायले आणजो. हा, लेकरायले आणजो, तुले आण. जाय जाय ने. त्या वदरली पेटी आहे की नाही ती निळ्या रंगाची, त्याच्या वदर एक काळी थैली आहे, त्याच्यात आहेत पैसे. जाय घेऊन, मनोरले सांगू नको. आण तुले काय पाहिजे तर. हं, हा.
नाही राहू दे बापा, तुमच्या जोचे पैसे नेईन मी, कपडे आणीन आणि तुमचा लेक मला दळदळ शिव्या देईन नेरा, म्हणून बापा जोचे पैसे कायले घेतले. राहू दे बापा, तेनच तुमच्या जोचे पैसे नाहीत घेतले, ते राहू देतात ना मग तुम्हाला दवाखान्यात काही काम पडलं की याले त्याले काही काम पडलं की त्याच्यासाठी. अन मी घेऊन घेऊन बापा अन माझ्यावरच आणीन तुमचं पोरग, म्हणून की त्याच मा बापाचा पैसा नाश केला. कुठे बसू मी? राहू दे, मला नाही पाहिजेत पैसे, जाऊ द्या.
काय नाही म्हणत. हा, त्याले काय, त्याले काही विचारत नाही तो. मला काही काम नाही पडत दवाखान्याचं काहीच. <coughs> खाकल्याची डब्बी कुप्पी बी आहे बाई, बामीची बी कुप्पी आणलेला आहे, मागच्या महिन्याले भरेलच आहे. मी वापरतो ओली ओली, सरू नाही देत मी. मी या महिन्याला त्याला सांगतच नाही. सबन बराबर करतो मी. तू जाय घेऊन ते पैसे. हं? अन हे बाय, हिसोबा हिसोबा आण बा, लय मोठं नको आणू. हा, पोट्टेले आण कपडे, तुले आण. हा, जाय जाय, त्या बाईले म्हणलं ना तुया येतो तर जाय मग तिच्या संग.
माय काय व, मी बुड्याला किती हलकट पाहिलं व. सिंगल बर चहा करून मागला की दिलं नाही व. माय माय करून वक्तावर पाय व, माय बुडा मला किती विचार करते व. पाय व, पगारातला पैसा मला देऊन देऊन राहिला कपडे आणायले. पाय व माय. मामाजी, चहा पिता का तुम्ही?
नाही, राहू दे, <coughs> मले वाळूनच दे. ते बाईचं होईन ना मग, अन मग ते तुले जा लागीन, तो धंदा आवर. अन जाय मनोर, संध्याकाळी लोक याच्या पहिली येजो बा घरी, नाही तर तू अजून पुशीन मग कुठे गेली तू तर. हा, मी सांगतो त्याला तसं काही, पण तू मग ते घेऊन येशील ना, त्याला दिसशील ना कपडे, तो अजून तुला बोलेन. <coughs> लय बोले, पुरे पैसे खर्च नको करू बाई. हा, वाचवजो त्यातले पैसे. हा.
काय व माय बुडा खरंच साजरा आहे व. हा बुडगी घरी नाही म्हणून बुडा सरकार राहिला. माई बुडी घरी असती तर एक रुपया नसते देऊ दिला. माई बुडीच भल्ली शिकवते व माय बुड्याले. बुडा साजरा हाय व. मी बुडी सल्लावन बुड्याची शिकवत राहते म्हणून बुडा मले एक रुपया देत नाही. नाही तर दर महिन्याचा पगार मा सासऱ्यानं मलेच दिला असता. मले माहित आहे काय व किती सासरा आहे व मा साजरा. आता बुड्याला बाई गरम गरम खाऊ घालतो बाई साजरं. सकूनची भाकर थंडी झाली अशीन. चाल बाई, माल्यासाठी तुपाच्या पोळ्या केल्या ना त्याच देतो मी बुड्याला आज. मला हिश्याच्या तुपाच्या पोळ्या देतो, भाकर राहू देतो, मी खाईन बुड्याची भाकर तेवढी. एवढे पैसे दिले व माय मले साजरा आहे व बुडा.